मालवणी खाजा म्हणजे गंमत जंमत. ह्या कथानकाचे नाव आहे खेकट्याक भेटला मेकट्या. गावी पोस्टमन म्हणजे पोस्टमास्टर होते. रिटायर व्हायला एक दोन वर्षे होती. चांगल्या कामाळे त्यांनी गावचं मन जिंकलं होतं. बुटकी मूर्ती, मोठे पोट, गळ्यापासून कमरेपर्यंत जाणारा लांब खाकी कोट व कमरेपासून गुडघ्यापर्यंत जाणारी हाफ खाकी पॅन्ट. मास्तरना हर्निया होता, पण ह्या गबळ्या कपड्यामुळे तो कोणाच्या ध्यानात येत नसे. महादू काजूच्या हंगामात बारयेतल्या वाड्यावर काजूची दारू पाडायचा. संध्याकाळी रस्त्याच्या मोरीवर बसून बाटली बाटली दारू विकायचा. तो किरकोळ धंदा करीत नसे. ओळखीच्याच माणसाला दारू विकायचा. चोरीचा मामला हळूहळू बोंबला. महादूबरोबर त्याचे एक दोन चमचे पण असायचे. मास्तर व महादूचे संबंध चांगले होते. कुठेही मास्तर दिसले की काय मास्तर नमस्कार बोलायचा. लबाड महादूला मास्तरना हर्निया आहे माहीत होते. एकदा काय झाले, महादूचे एक महत्त्वाचे पत्र आले. महादूच्या घरी कोणी भेटले नाही म्हणून ते पत्र महादूचा चुलत भाऊ साधूकडे दिले. महादू आणि साधूचे भांडण होते. ते पत्र शेवटपर्यंत साधूने महादूला दिलेच नाही. आठ दिवसांनी ही गोष्ट महादूला कळली. तो मास्तरांचा रागराग करू लागला. मास्तर कुठेही भेटले की आजूबाजूला कोणी बाई माणूस नाही हे पाहून महादू त्यांना चिडवी, काय मास्तरा तुझ्यो पपयो लय भारी. मास्तर लाजून चूर व्हायचे. ही गोष्ट मुडिये गुरुजींना कळली. एक दिवस मास्तर व गुरुजींची रस्त्यात भेट झाली. मुडिये गुरुजी मास्तरांना म्हणाले, महादू तुमका चिडवता हे ऐकून फार वाईट वाटता. मास्तर म्हणाले, काय करू मी, तो गाव गुंडा असा. गुरुजी मास्तरांना म्हणाले, यापुढे महादूना तुम्हाला चिडवल्यावर तर मी सांगते तसा त्याका बोला, पण मी सांगलं या कोणाक सांगू नका. मुडयो गुरुजींनी मास्तरना कानमंत्र दिला. दोन दिवसांनी आवाटातना पत्रे वाटून मास्तर मोरी इले. तसो महादूचो चमचो जोरात खाकारलो. मास्तरांना बघून महादू म्हणालो, काय मास्तरा तुझे पपयो लय भारी. मास्तर लगेच म्हणाले, महादू तुझ्या वाड्यावरच्या दारूची नशा लय न्यारी. ढग फुटलो ढग फुटलो, सगळे गारटले. दुसऱ्या दिवशी महादून मास्तरांका खांदीत एकटेच गा गाठल्यान.
मास्तर, काल तुम्ही काय जा बोललास त्या बरोबर नाही केलास. तू माका नेहमी चिडवत असता त्याचा काय? मास्तर, तुम्ही असा म्हणत रावलास आणि पोलिसांका कळला तर ते माका पकडून कणकवलीक नेतील. त्यापेक्षा असा करूया, यापुढे मी तुमका काय चिडवचो नाय, तुम्ही पण माका काय बोला नको. ह्याकाच म्हणतत खेकट्याक भेटला मेकट्या.